नमस्कार, तर मी शुभांगी आणि आपलं खूप खूप स्वागत माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये.
हॅलो, आणि मी रोहिणी, तुमचं खूप खूप स्वागत आमचं यूट्यूब चॅनलमध्ये.
तिच्याकडून पण स्वागत. हां, तर आज आहे रविवार आणि आम्ही बनवत आहोत मटणची रशाची भाजी.
हां, <laughs>
तर म्हटलं आम्ही कशी बनवतोय त्याची रेसिपी जरा तुम्हाला पण दाखवूया. चला तर मग आमची पद्धत बघायला.
चलो. तर हे बघा, आम्ही सुरुवात केली आहे साहित्य काढायला.
तर मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि जरा बारीक थोडी चिरून घेतली, म्हणजे कसं अशी चिरली ना तर मिक्सरच्या भांड्यात ती अडकत नाही.
हम्म, हम्म.
आणि ह्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक खोबऱ्याची वाटी किसून घेतली. आणि हे आलं त्याचं स सालपट मी काढून घेतलं, कारण मग सालपट जर काढलं नसेल तर मग ते भाजीवर तरंगू शकतं, त्यामुळे मी शक्यतो सालपट काढून घेते. आणि खोबऱ्याची वाटी पण जरा मोठी घेतली, तर या पद्धतीने मी ही वाटण काढले. तर मी इथे मटण भाजीसाठी कांदे भाजत ठेवले. तर ही आमच्याकडे जाळी आहे कांदे भाजण्यासाठी, तर ही बघा. तर या जाळीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगते मी. हा तर झाऱ्या होता खरं म्हणजे तळायचा झाऱ्या. तर काय झालं, त्याचा दांडा तुटून गेला. म्हटलं फेकून द्यायचं तर आपण याचा असा उपयोग करू. मग आम्ही आता हा कांदे भाजण्यासाठी वापरतो. तर मी याच्यावर तीन कांदे भाजत ठेवले आणि इकडे हे वाटण काढले. हे बघा,
हे बघा, इथे सर्व बाजूंनी कांदे छानपैकी भाजताय मस्त. भाजलेले कांदे टाकले का अशी छान काळसर अशी रशीला मस्त असा कलर येतो काळसर. त्यामुळे मोस्टली आम्ही भाजलेले कांदेच टाकतो नॉनव्हेजची भाजी असल्यावर.
कांदे भाजले की नाही,
भाजले भाजले.
तर कांदे भाजले छान नाही, तर कांदे छान भाजले.
आई चटका बसेल ना.
हे बघा, थांब इकडनं थोडा कच्चा आहे, काही नाही भाजलाय मध्ये. तर कांदे छान भाजले. आता मी गॅस बंद करते. भाजलेले कांदे मी या प्लेटमध्ये ठेवले, ज्यामध्ये मी वाटण काढले त्याच्यामध्ये मी हे ठेवले. आणि आता मी हे सर्व वाटण मसाला छान मी हा तेलामध्ये परतून घेते. कांदे मी हाताने जरा फोडून घेतले आणि आता हे मी छान तेलामध्ये मस्त परतून घेते. या पद्धतीने केली तर त्या भाजीची चव अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने भाजी करून बघा. हे बघा, हे कांदे छान परतवले मी मस्तपैकी. परतलेला कांदा मी एका ताटलीत काढून घेतलाय.
परत थोडं तेल टाकते. तर लसूणला हलकासा असा सोनेरी कलर आलाय बघा, असा ब्राऊन कलर आलाय, तुम्हाला दिसत असेल. असा कलर आल्यानंतर याच्यामध्ये मी थोडी हळद टाकते. हळद टाकल्यानंतर यात मी थोडी कोथिंबीर घालते आणि परत थोडं तेल टाकते.
छान वास येतो हा ना याचा हळदीचा
हां, याचा वास पण, याच्याने भाजीची टेस्ट खूप छान लागते, कलर पण भाजीला छान येतो.
मस्त वास येतो.
नंतर परत थोडी कोथिंबीर टाकून आहे ना तवा पुसून घेते. नंतर मी याच्यावर खोबरं टाकते. हे बघा, खोबरं असं छान ब्राऊन झालंय. ब्राऊन झाल्यानंतर यात मी थोडं हळद टाकते आणि यात थोडं तेल टाकते. बघा, या पद्धतीने छान मी खोबरं असं सोनेरी या पद्धतीने छान सोनेरी पिवळसर मी खोबरं असं भाजून घेतली आहे. तर परत थोडी कोथिंबीर टाकून मी तवा परत स्वच्छ पुसून घेते, म्हणजे तव्याचा तेलकटपणा जो असतो तो जेणेकरून ह्या कोथिंबीरीला लागून जाईल. हे बघा, मी आलं नाही तळलेलं, कारण आलं जर तळलं, आलं तळलेलं नाही आहे, कारण आलं जर तळलं तर त्याचा स्वाद कमी होतो आणि टेस्ट त्याची कमी होते. त्याच्यामुळे आलं मी बिना तळता टाकते आणि काही कोथिंबीर मी तशीच ठेवली, ती पण मी अशीच या वाटणामध्ये टाकते. तर आता हे वाटण थंड झाल्यानंतर मी हे वाटण मिक्सरला बारीक करते.
तसंच इकडं आमचे पप्पा पण मटण घेऊन आले. इकडं आमची भाजीची तयारी झाली आहे.
तर पाचोरे साहेब भाजी घ्यायला गेले होते, तुम्ही बघितलं, ते भाजी घेऊन आले आता. तोपर्यंत आम्ही सगळं मसाला तयार केला आहे. हा मसाला आता हा मसाला थंड होईपर्यंत आम्ही ही तीन पावशेर भाजी आणलेली आहे, कारण फक्त पाचोरे साहेब, तेजस आणि रोहिणी तिघेच भाजी खाता, मी काही भाजी खात नाही. त्याच्यामुळे हे तीन पावशेर भाजीचा मसाला मी कंप्लीट तयार करून ठेवला होता. त्यांना सांगितलं होतं भाजी किती आणाल, मग त्यांनी तीन पावशेर सांगितलं, त्यानुसार मी हा मसाला काढलेला आहे. तर आता हा मसाला थंड होईपर्यंत मी भाजी शिजत टाकते. भाजी धुण्यासाठी मी इथे गरम पाणी ठेवलेले आहे. थोडं कोमट पाणी झालं की याने मी भाजी स्वच्छ धुवून घेते.
तर इथं पाणी गरम झालेलं आहे, मी हे गरम पाणी या भाजीत टाकते आणि धुवून घेते. तर आता इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. तसेच भाजीसाठी लागणार मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, हे बघा. आणि इकडे कुकर कांदा टाकते. तर इथं कांद्यातलं थोडं पाणी जळू दिलं मी, म्हणजे कसं कांद्याला कडू पाणी असतं, थोडं जळू दिलं. आणि आता याच्यामध्ये मी तेल टाकते. त्याच्यामध्ये हे बघा मी दोन पळ्या तेल टाकते आणि कांदा परतू देते. तर आता ही भाजी धुवून घेतली मी, याच्यामध्ये थोडासा हिंग टाकते. त्यानंतर मी यात टाकते थोडी हळद आणि थोडी धना पावडर, तसेच यात थोडं टाकते मी मीठ. कांदा छान परतलाय, छान त्याला गुलाबी रंग आलाय. मटणाला छान चोळून घेते आणि आता मी हे मटण याच्यामध्ये टाकते. तर हे बघा, हे छान मी परतवून घेतल्यानंतर आता यात थोडं पाणी टाकते. साधारणतः एक ग्लास पाणी टाकलं आहे मी आणि हे छान आलू हलवून देते. गॅस कुकरला झाकण लावते. पण शिजते तोपर्यंत मी मसाला मिक्सरला बारीक करते. तर अशा प्रकारे सहा ते सात शिट्ट्या घेतल्यानंतर भाजी छान शिजली आहे आणि आता मी गॅस बंद करते. काढून ठेवलं मी साईडला आणि याच कुकरमध्ये आता मी भाजी करते, कारण मग जास्त भांडे मटणाच्या करण्यापेक्षा याच कुकरमध्ये करते मी. तर आता गॅस पेटवला आहे आणि त्याच्यामध्ये मी प्रथम तेल टाकते.
तर मी पहिलं तिकडं दोन पळ्या तेल टाकलं होतं आणि आता इकडं परत तीन पळ्या तेल टाकते, कारण मटणाच्या भाजीला तेल जरा जास्त लागतं. इथं तेल छान तापलं आहे, तर मी सर्वप्रथम याच्यामध्ये हळद टाकते आणि थोडी धना पावडर टाकते. नंतर मी इथे दोन चमचे दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे, कारण आमचा मसाला जास्त तिखट नाही, त्यामुळे मी दोन चमचे घेतला आहे. छान परतू देते. तर हे बघा, हा चम्मच घेतला आहे मी, ह्या चमचा दोन चमचा भरून घेतला आहे, कारण आमचा मसाला जास्त तिखट नाही, त्यामुळे मी हा दोन चमचे मसाला या भाजीला टाकला आहे.
तिखट लागलं.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. आमच्याकडे खूप तिखट पण चालत नाही, खूप तिखटही चालत नाही, तर मी मीडियमच भाजी बनवते. हा मसाला छान परतला आहे. ते बघा, हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर ते हे वाटण मी
हम्म, छान वास येतोय.
बघा छान मसाला मस्त परततोय आणि छान वास सुटलाय. छान हिरवा आणि असा चॉकलेटी सर मस्त कलर आलेला आहे. छान दिसतोय ना रोहिणी?
हम्म, खूप मस्त दिसतोय.
मसाला परतल्यानंतर हे बघा छान मसाल्याला तेल सुटलंय, म्हणजे मसाला छान परतलेला गेला आहे. तर मसाल्याला छान तेल सुटलंय. आता याच्यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकते. मी आधी पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे जरा अंदाजे मीठ टाकायचं.
असं काळसर दिसतोय बघा मस्त मसाला, छान असा कलर आलाय मसाल्याला.
हे बघा इथं मटण छान शिजलंय. आता हे मसाला मी छान परतला आहे, तर याच्यामध्ये मीठ पण टाकलंय. तर हे पीस जे आहे मटणचे ते मी याच्यामध्ये छान परतून घेते. बघा याप्रमाणे टाकते पहिले, फक्त मी पीस टाकते, पाणी हे सूप काही टाकत नाही लगेच.
हे पीस याच्यामध्ये टाकल्यानंतर मी छान एक जीव करून घेते, जेणेकरून हा मसाला ह्या पूर्ण मटणच्या पीसला लागेल, मसाला मीठ आणि त्याची चव छान लागेल.
तुम्ही सुकं मटनचा शॉ शॉर्ट बघितलाच असेल, त्या टाईपच दिसतंय बघा इथे छान आईंनी केलेलं. पण याच्यामध्ये आता फक्त पाणी वगैरे ॲड करायला लागेल. तशी याची भरपूर रेसिपी थोडी वेगळीच आहे, पण दिसतं तसंच आहे बघा. छान असं सुकं मटनसारखं झालं इथे. दाखवा ना एकदा. मस्त मस्त छान असं मसालेदार झालं.
याप्रमाणे छान परतून घेतलं की भाजीची चव अप्रतिम लागते. त्यामध्ये कपडा भरलेला आहे,
टाका मी पाणी तेच भरले.
त्याच्यात मी पाणी टाकून घेते, कारण पातळ रशाची भाजी आपण करतोय.
एक कलर कलर बघा किती छान आणतोय.
तर आता यात मी पाणी टाकून घेते. अजून हे सूप वगैरे आहे, हे बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता. आमच्याकडे शक्यतो पातळ भाजी लागते रशाची म्हटल्यावर. मी ही अशी या पद्धतीने पातळ बनवत आहे. अजून थोडं पाणी घालते.
आता
तर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम मटण रशाची भाजी. तर कशी वाटली आमची मटण भाजीची रेसिपी?
आणि भाजी पण खूप टेस्टी झाली होती.
हो, तर आवडली ना? नक्की. तर लाईक करा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि असंच आमच्यावर.
भरभरून प्रेम करत राहा.